तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा भाऊ तुमच्यासाठी एक असा स्टॉक घेऊन आलेला आहे ज्याच्यामध्ये तब्बल 2 वर्षानंतर फायनली ब्रेकआउट आलेला आहे. खूप चांगला ह्या ठिकाणी याने पॅटर्न बनवलेला आहे, खूप दुर्मिळ पॅटर्न याने बनवलेला आहे ह्या स्टॉकने आणि आता सध्या त्या पॅटर्नचा ब्रेकआउट देताना हा स्टॉक आपल्याला दिसत आहे. सो येत्या काही दिवसात एक चांगले टार्गेट्स हा स्टॉक देऊ शकतो असं या ठिकाणी एक्सपर्टचं सुद्धा म्हणणं आहे आणि बरेचसेच असे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांच्यावर सुद्धा हा स्टॉक खूप जास्त सर्क्युलेट केला जातोय. सो चला ह्याविषयी आपण माहिती घेऊया. आपण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती आहे मित्रांनो की जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता आपण चॅनलला म्हणावा तसा प्रतिसाद देत नाही. तुमच्या प्रतिसादाची, तुमच्या सबस्क्राईब्सची आणि तुमच्या सपोर्टची मला ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा. तर आता आपण जास्त वेळ न दवडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहूया की तो स्टॉक कोणता आहे. ज्या स्टॉकविषयी मित्रांनो मी माहिती देणार आहे त्याचं नाव आहे ग्लोबल स्पिरिट्स लिमिटेड. आता हा वीकली टाइम फ्रेमचा चार्ट आहे. जर तुम्ही निरखून या ठिकाणी पाहिलं तर तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी निदर्शनास येईल की स्टॉक काय होता, एक साधारणतः मे 2022 पासून एका कन्सॉलिडेशन फेजमध्ये होता आणि त्यामध्ये ह्याने एक डब्ल्यू पॅटर्न बनवला, म्हणजेच डबल बॉटम पॅटर्न किंवा डब्ल्यू पॅटर्न असे दोन्ही नावाने तुम्ही ह्याला हाक मारू शकता. आता हे पॅटर्न बनवल्यानंतर ह्या पॅटर्नचा फायनली ह्याने काय केलेला आहे, वीकली टाइम फ्रेमवरती एक चांगला ब्रेकआउट ह्या ठिकाणी दिलेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी स्पष्ट होतं आहे. आजचं क्लोजिंग प्राइस 1331 रुपये 45 पैसे होतं. सध्या व्हॉल्यूम्स खूप जास्त चांगले जनरेट होताना ह्या ठिकाणी दिसत नाही आहेत, पण बऱ्याचशाच वेळेला काय होतं, फंडामेंटली जर स्टॉक स्ट्रॉंग असेल तरी व्हॉल्यूम जरी नसतील तरी स्टॉक काय करून जातो, चांगल्या पद्धतीने परफॉर्म करून जातो. आता मित्रांनो बघा, जनरली काय होतं की ज्यावेळेला डब्ल्यू पॅटर्नचा ह्या ठिकाणी ब्रेकआउट होतो किंवा डबल बॉटम पॅटर्नचा ह्या ठिकाणी ब्रेकआउट होतो त्यावेळेला टार्गेट्स काय ह्या ठिकाणी सांगितले जातात, जे नेकलाईन आणि जे बॉटम ह्यांच्यामधील अंतर आहे तितकं टार्गेट आपल्याला वरील साईडला ह्या ठिकाणी एक्सपेक्टेड असतं. म्हणजे ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी जी नेकलाईन आहे तेथून जर आपण बॉटमचा विचार केला तर एक साधारणतः 48% टार्गेट निघतंय. म्हणजेच ह्या ठिकाणी ब्रेकआउट दिल्यानंतर वरील साईडला 48% टार्गेट्स आपल्याला मिळू शकतात असं ह्या ठिकाणी थेरी सांगते. ओके, म्हणजे जर आपण ह्या ठिकाणी हिशोब लावला तर एक साधारणतः मला वाटतं की जे काही टार्गेट्स या ठिकाणी मिळू शकतात ते मिळू शकतात एक साधारणतः 1919 रुपयेच्या आसपास. पण हे मित्रांनो खूपच मोठे टार्गेट्स आहेत. जनरली जी थेरी सांगितली जाते ती प्रत्येक वेळेला तशाच पद्धतीने वर्क करेल असं काही नाही आहे. त्यामुळे आपण एक सिम्पल रूल ह्या ठिकाणी फॉलो करून चालायचं की ज्यावेळेला आपण स्विंग ट्रेड घेतो त्यावेळेला 1:2 पर्यंत टार्गेट जरी आपल्याला मिळालं तरी त्यातून आपण काय करायचं आहे, ह्या ठिकाणी एक्झिट करायचं आहे. आता ह्या ठिकाणी आपण ट्रेड कशा पद्धतीने प्लॅन करू शकतो त्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करूया. तर मित्रांनो बघा, सर्वप्रथम मी काय करतो, डेली टाइम फ्रेमचा ह्या ठिकाणी चार्ट ओपन करतो आणि डेली टाइम फ्रेमवरती तुम्ही बघू शकता एक उत्कृष्ट ह्या स्टॉकने काय केलेला आहे, ब्रेकआउट दिला आणि ब्रेकआउट दिल्यानंतर रिटेस्ट करता करता आज डेली टाइम फ्रेमवरती एक चांगली कॅन्डल ह्याने म्हणजे ग्रीन कलरची बुलिश कॅन्डल ह्याने ह्या ठिकाणी बनवलेली आहे. अर्थातच कॅन्डल काही जास्त स्ट्रॉंग नाही आहे पण एक चांगली पॉझिटिव्ह कॅन्डल ह्या ठिकाणी ह्या स्टॉकने बनवलेली आहे. आता इथून मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, करंट रेटला तुम्ही ह्या ठिकाणी एंट्री करू शकता एक साधारणतः 1331 रुपये 45 पैशांच्या आसपास आणि स्टॉप लॉस आपल्याला ठेवायचा आहे स्विंग लोचा. आता जो स्विंग लोचा स्टॉप लॉस आहे मित्रांनो तो खूपच मोठा स्टॉप लॉस आहे, त्यामुळे तुम्ही काय करू शकता, एक साधारणतः माझ्या मते जो स्टॉप लॉस ठेवू शकतो तो एक 5% किंवा 5.5% स्टॉप लॉस तुम्ही या ठिकाणी प्लेस करू शकता. म्हणजे एक 1260 रुपयेपर्यंतचा स्टॉप लॉस तुम्ही प्लेस करून ह्या ठिकाणी यामध्ये ट्रेड करू शकता. आता जे टार्गेट्स असतील ते मित्रांनो 1:2चे असतील. अर्थातच इतका मोठा ह्या ठिकाणी ब्रेकआउट आलेला आहे, त्यामुळे आपण निदान 11% ते टार्गेट ह्या ठिकाणी एक्सपेक्ट करायचं आहे, तरच आपले रिस्क रिवॉर्ड रेशो आणि जे काही ऑल ओव्हर ट्रेडिंग आहे ते आपल्याला काय होईल, प्रॉफिटेबल ह्या ठिकाणी होऊ शकेल. पण मित्रांनो, ही पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, ही कोणतीही बाईंग रेकमेंडेशन नाही आहे. कारण बघा, सध्या ह्या ठिकाणी मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार नाही आहे, त्यामुळे फक्त आणि फक्त स्टडी पर्पजसाठी ह्या ठिकाणी ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. आणि अर्थातच काय झालेलं आहे मित्रांनो, स्टॉक ऑलरेडी खूप चांगल्या पद्धतीने पळालेला आहे, त्यामुळे होऊ शकतं की बराच वेळ हा स्टॉक काय करू शकतो, येथे कन्सॉलिडेट करू शकतो आणि तुमचे स्टॉप लॉस हिट करून मग हा स्टॉक काय करू शकतो, वरची रॅली करू शकतो. ह्याची सुद्धा प्रोबॅबिलिटी ह्या ठिकाणी नाकारता येत नाही. अर्थातच मला ह्यामध्ये जास्त कॉन्फिडन्स वाटत नाही, कारण व्हॉल्यूम्स या ठिकाणी जास्त नाही आहेत. ओके, व्हॉल्यूम जर जास्त असते आणखीन थोडेसे माझ्या इच्छेनुसार तर कदाचित ह्या ठिकाणी मी तुम्हाला स्ट्रॉंगली बाय सांगितलं असतं, पण सध्या व्हॉल्यूम्स इतके चांगली जनरेट ह्या ठिकाणी होताना दिसत नाही. जो काही व्हॉल्यूम जनरेट झाला होता तो खूप आधी ह्या ठिकाणी जनरेट झाला होता, त्याची रॅली ऑलरेडी ह्या ठिकाणी झालेली आहे. सो आत्ता ह्या ठिकाणी खूप मोठी प्रॉफिट बुकिंगसुद्धा येऊ शकते, त्यामुळे जर रिस्क घ्यायची असेल तर अत्यंत थोडी रिस्क तुम्ही ह्या ठिकाणी घेऊ शकता. आता मित्रांनो, जर मोठ्या टाईम फ्रेमवरती आपण ह्या ठिकाणी जर पाहिलं तर मोठ्या टाईम फ्रेमवरती आणखीन गोष्टी क्लिअर होऊ शकतील की मोठ्या टाईम फ्रेमवरती स्टॉक का होता, एका अपट्रेंडमध्ये होता आणि अपट्रेंडमध्ये गेल्यानंतर स्टॉकने काय बनवलं, एक चांगला ह्या ठिकाणी पोल अँड फ्लॅग पॅटर्न बनवलेला आहे. ह्या ठिकाणी जर तुम्ही निरखून बघितलं तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक पोल अँड फ्लॅगसुद्धा पॅटर्न ह्या ठिकाणी स्टॉकने बनवला होता, त्याचा ब्रेकआउट दिल्यानंतर ऑलरेडी स्टॉक काय करतोय आता डब्ल्यू पॅटर्नचा सुद्धा ब्रेकआउट ह्या ठिकाणी देतोय. त्यामुळे मला वाटतंय की थोडासा स्टॉक कन्सॉलिडेट करेल आणि त्यानंतर काय करेल, वरची रॅली ह्या ठिकाणी करू शकतो. त्यामुळे थोडेसे पेशन्स ठेवा आणि त्यानंतर त्यामध्ये काय घ्या, ट्रेड घ्या. ओके, सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.